जैन धर्म यांचे गुरु परमपूजा आचार्य विरागसागर महामुनी राज यांचा एकोणावीस पिंचीचा विशाल संघ चातुर्मास संपन्न करून संभाजीनगर ते इंदोर सातशे पन्नास किलोमीटर अंतर असलेल्या यात्रेवर निघाला असून इंदोर येथे आचार्य विशुद्धसागर महामुनींच्या पट्टाचार्य महोत्सवासाठी मुनींचा संघ इंदोर येथे जात आहे येवलात जैन धर्मीयांच्या वतीने मुनीच या मुनीच्या संघाचे वाजत गाजत स्वागत करण्यात आलं याप्रसंगी जैन धर्म मोठ्या संख्येने उपस्थित होते डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे येवला येवला या नगरीमध्ये परमपूज्य गणाचार्य आचार्य भगवंत विराज सागरजी महामंडळाचा एकोणीस पिंचीचा एक विशाल संघ आज या शहरामध्ये अत्यंत भव्य दिव्य अशा वातावरणात या ठिकाणी आज आलेला आहे परमपूज्य गणाचार्य विराजसागरजी महामंड्राज ज्यांचा मूळ संघ छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांचा एक अतिभव्य असा चातुर्मास संपन्न करून हा संघ इंदोरकडे जात आहे आणि इंदोरच्या पूर्व संपूर्ण महाराष्ट्रातील विविध तीर्थक्षेत्राचे दर्शन त्यामध्ये खास करून औरंगाबादहून छत्रपती संभाजीनगरहून एलोरा आपला कचनेरजी कचनेरजीहून पैठणजी पैठणजीहून जटवाडा जटवाडाहून मग एलोरा एलोराहून मग विविध ग्राम अटेंड करता करता आज येवला येथे हा संघ पोहोचलेला आहे येणाऱ्या चार ते पाच दिवसात सिद्धक्षेत्र घटपंथा आणि तिथून मग भव्य अशा एकशे आठ फूट उंचीच्या मांगीतुंगीच्या आदिनाथ भगवंताच्या विशेष करून दर्शनासाठी हा संघ इथे आलेला आहे आणि हे दर्शन करून पुन्हा आचार्य विशुद्ध सागरजी महाराजांच्या पट्टाचार्य महोत्सवासाठी हा संघ इंदोरकडे प्रयाणरत आहे बिहारमध्ये अनेक समाजाची मंडळी या संघासोबत जुब जुडत आहेत संपूर्ण संघाची खूप चांगली अशी व्यवस्था समस्त ग्रामस्थ समस्त बंधू करत आहे सुमारे साडेसातशे ते आठशे अशी ही पायी यात्रा हा संघ पूर्ण करून इंदोर येथे पोहोचणार आहे इंदोर जाताना मध्ये ऊन बडवानी अशा विविध तीर्थक्षेत्रालाही यांचे दर्शन होणार आहे मी सकल जैन समाज छत्रपती संभाजीनगरचा महासचिव खंडेलवाल दिगंबर जैन समाज छत्रपती संभाजीनगरचा अध्यक्ष आणि धनाचार्य विशुद्ध सागरजी महाराज विराट साखरजी महाराज यांच्या चातुर्मास समितीचे चा अध्यक्ष महावीर पाटनी आणि या ठिकाणी विशेष करून मला धन्यवाद द्यायचे आहे श्री अल्केशजी कासरीवाल आणि त्यांच्या संपूर्ण एवला संघाचे की त्यांनी खूप चांगली अशी व्यवस्था आज या ठिकाणी केलेली आहे उद्या सकाळी हा संघ पुढच्या टप्प्यामध्ये आश्चर्य आणि पुढं मग विहाररत राहणार आहे मी पुन्हा एकदा या संपूर्ण परिसरातील समाज बंधूंना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या संपूर्ण संघाच्या दर्शनासाठी आरचर्येसाठी त्यांच्या संपूर्ण क्रियेमध्ये ते समिलित व्हावं ही विनंती करतो धन्यवाद जय आज आमच्या येवलेकरांचे अवभाग्य आहे की एकशे आठ सागरजी गुरुदेव यांचा श्री संघ किंवा भव्य विशाल संघ एकोणावीस पिच्ची म्हणजे एकोणावीस मुनी दिगंबर दिनचर्या पाळणारे मुनी आज येवल्यानगरीत आले त्यांचं भव्य दिवसाचं आम्ही स्वागत केलं त्यानंतर त्यांचा तेन्ट आजचा सा मुक्काम येवला होणार आहे उद्या सकाळी येरणगाव येथे त्यांची आरचार्याची व्यवस्था अंजनी सूर्य लॉन्सवर केली आहे आज आमच्या सर्व यवलाकरांना एक आनंदाचा क्षण आहे सोन्याचा क्षण आहे की एवढा मोठा संघ येवल्यात आला आणि सर्व समाजाने त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला मी त्या समितीचे म्हणजे ज्या समितीने हे आयोजन केलेलं आहे औरंगाबादपासून ते इंदोरपर्यंत त्या सर्व समितीच्या प्रमुख लोकांचे व त्या समितीच्या कार्यकर्त्यांचे विशेष करून आभार मानतो एवढा समाजाच्या वतीने की त्यांनी एवढं मोठं काम हाती घेतलं आहे आणि ते व्यवस्थितरित्या पूर्ण पा करत आहे मी सर्व समाजाला विनंती करतो की पुढील त्यांच्या दिनचर्यात किंवा त्यांच्या येणाऱ्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती करतो धन्यवाद